तरुणांनो, सत्यशोधकी पद्धतीचा अवलंब करा. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण महाराष्ट्रात गाजते आहे. या प्रकरणातून कोणता धडा घ्यायचा? वैष्णवीचे माहेर आणि सासर दोन्ही कुटुंबे प्रचंड संपत्ती बाळगून आहेत. त्यांनी हे लग्न ठरवताना काय काय केले असेल? पुण्यासारख्या ठिकाणी सर्वात महाग असणारा ज्योतिष त्यांनी गाठला असेल. त्याच्याकडून कुंडल्या पाहिल्या, मुहूर्त काढून घेतला, पुन्हा पुन्हा तपासला आणि त्या मुहूर्तावर विवाह केला. विवाह अत्यंत काटेकोर, धार्मिक, वैदिक पद्धतीने केला. त्यासाठी जास्तीत जास्त दक्षिणा घेणारा, धार्मिक कार्यात तज्ज्ञ असणारा, वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण पुरोहित मिळवला. त्यांनी हुंडा किती प्रचंड दिला आणि खर्चही किती भरमसाठ केला याचे आकडे आता जाहीर झालेले आहेत. तेव्हा त्याचा विचार करा. या सगळ्याचा परिणाम म्हणजे वैष्णवी हगवणेचा छळ आणि संशयास्पद मृत्यू, जो आपण वृत्तपत्रात वाचायला मिळतो आहे. यावरून आपल्या लक्षात येते की ग्रह, तारे, कुंडली, मुहूर्त, शुभ अशुभ वेळा, धार्मिक पद्धतीने विवाह, न कळणारे मंत्र, होमहवन, प्रतिष्ठेसाठी दिला जाणारा हुंडा आणि विवाहात केला जाणारा भरमसाठ खर्च या सर्व गोष्टींना फारसा अर्थ नाही. या गोष्टी निरुपयोगी आहेत नव्हे, त्या गोष्टी हानिकारक आहेत. ज्योतिषी, मुहूर्त आणि धार्मिक कार्य या गोष्टी विज्ञान युगात आता फोल ठरलेल्या आहेत. त्याला अंधश्रद्धा म्हणतात. भरमसाठ खर्च करण्याने प्रतिष्ठा मिळण्याऐवजी समोरच्या व्यक्तीची लालूच वाढते. इतरांनासुद्धा या दिखाऊपणातच प्रतिष्ठा आहे असे वाटते. मग आपण यावर उपाय काय करायचा? अहो, यावरचा उपाय महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेला आहे आणि तो म्हणजे विचारपूर्वक केलेला सत्यशोधकी विवाह. सत्यशोधकी विवाह म्हणजे काय? अ, लग्न जुळवताना मुलामुलींची कुंडली पाहण्यापेक्षा त्यांचे स्वभाव पहा, आरोग्य तपासा, आजारपणाची माहिती घ्या, रक्तगट तपासा, मित्र, नातेवाईक आणि संगत पहा, आवडीनिवडी विचारा, व्यवसाय उद्योगधंदे बघा, शिक्षणाची माहिती घ्या, डिग्री आणि पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान आहे का ते सुद्धा पहा. आधुनिक विचाराशी, लोकशाही, माणुसकी या विचाराशी त्यांची ओळख आहे का ते पहा. ब, मुलामुलींनी एकमेकांचा परिचय करून घ्या. अनोळखी माणसाशी लग्न नका करू. क, विवाह ठरवताना आणि साखरपुड्यामध्ये खर्च दोघात करूया हे ठरवण्यासाठी कुटुंबातील ज्येष्ठांना पुढे करा. धार्मिक विधी आणि पुरोहिताची गरज इथं नाही. ड, मुहूर्त ठरवा, पण तो सर्वांना सोयीचा असलेला ठरवा, पंचांगातला नव्हे. ई, विवाहविधी कसा करा? 1, स्टेजवर वधूवर आणि त्यांचे माता पिता यांना खुर्चीवर बसवा. कुटुंबातील आजी आजोबा किंवा काका मामाच्या ज्येष्ठ व्यक्तीला सुद्धा मान द्या. थोर पुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार घाला आणि मगच कार्यक्रमाची सुरुवात करा. सुरुवातीला विवाह पद्धती आणि पुढील अर्ध्या तासात होणाऱ्या कार्यक्रमाची म्हणजे विवाहविधीची माहिती सर्वांना द्या. त्यानंतर 3 नंबर, वधूवरांची आणि त्यांच्या पालकांची ओळख करून द्या.
एकदा ओळख झाली की चौथा नंबर, तांदूळ हे अन्न आहे, ते वाया घालवणे योग्य नाही, म्हणून तांदळाच्या अक्षताऐवजी या पद्धतीमध्ये पुष्पवृष्टी केली जाते याची माहिती द्या आणि वऱ्हाडींना पुष्प किंवा पुष्पाचे पाकळ्या वाटा. 5, वधूवरांना प्रतिज्ञा द्या. त्यामध्ये एकमेकाशी प्रामाणिक राहू, प्रेमाने वागू, ज्येष्ठांचा मान राखू, आईवडिलांची सेवा करू, मुलाबाळांना चांगले शिक्षण देऊ, सामाजिक कार्यात सहभाग घेऊ, भारतीय घटनेतील समता, बंधुता, न्याय अशा तत्वांचा व्यवहारात अवलंब करू, ह्या गोष्टींचा समावेश असावा. 6 नंबर, महात्मा फुलेंनी लिहिलेल्या किंवा आजच्या काळानुसार काही बदल केलेल्या काव्याक्षता म्हणा. 7 नंबर, वऱ्हाडी लोकांनी वधूवरावर पुष्पवृष्टी करा. 8 नंबर, वधूवरांनी परस्परांना पुष्पहार अर्पण करा. 9 नंबर, वाचलेल्या खर्चातील काही रक्कम शैक्षणिक कार्याला किंवा सामाजिक कार्याला द्या. आलेल्या सर्वांचे, ज्येष्ठांचे आभार माना. विवाहविधी संपल्याचे जाहीर करा. आणि मग नंबर 10, ज्येष्ठांना नमस्कार करा. वऱ्हाडी लोकांना अल्पोपहार किंवा भोजन करण्याची विनंती करा. अनावश्यक खर्च, डॉल्बी, उधळपट्टी, धार्मिक विधी, डामडौल, विवाह खर्च अशा गोष्टी टाळा. लक्षात घ्या, धार्मिक विवाह पद्धती आता कालबाह्य झालेली आहे. तरुण पिढीला धार्मिक विधीवर विश्वास ठेवत तर ते तयार नाहीत. म्हणूनच विवाहामध्ये चेष्टा मस्करी करणं, भटजीचं धोतर ओढणं, त्याला टाचण्या टोचणं अशा गोष्टी केल्या दिसतात. भटजी कोणते मंत्र म्हणतो त्याचा अर्थ वधूवरांना समजत नाही, जमल्यांना कळत नाही आणि भटजीलासुद्धा माहिती असत नाही. या अर्थहीन बडबड असं त्याला स्वरूप आले. आणि हीच परिस्थिती सर्व धर्मात आहे. याला कुठलाही धर्म अपवाद नाही. यासाठी सर्वांना समजणारी सोपी आणि सुटसुटीत अल्प खर्चाची सत्यशोधक पद्धत वापरूया. या पद्धतीचे सुद्धा कर्मकांड होऊ देऊ नये. गरजेनुसार त्यात बदल करायचा, म्हणजे तिचं कर्मकांड होणार नाही. काही वेळा विचारवंतांनी सुरुवातीला अशा प्रयत्नांचं महत्त्व भाषणातून सांगावं. रजिस्टर पद्धती सर्वात उत्तम पद्धत आहे, पण त्यामध्ये मित्र नातेवाईकांचा सहभाग असत नाही. माणसाला कर्मकांड, उत्सव, सण समारंभ यांची गरज असते, ती या सत्यशोधक पद्धतीनं भागवता येते. हे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्र सहसंपादक, 9764147483 या माझ्या फोन नंबर तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.